हॅलो नमस्कार, welcome back to my channel. आज आहे बुधवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. आज काही गोडाचं नाही बनवणार, कारण की आमच्या घरात अजिबात गोड खात नाहीत. म्हणजे एवढूसा शिरा केला तरी एवढा तरी तो राहतो आणि तो मग मला खायला लागतं आणि माझं ते वजन काय कमी व्हायचं नाव घेत नाही. सो आज मी बनवणार आहे डाळ वडे आणि डाळ वडे ते आपण डायरेक्ट खलबत्त्यातले वाटून बनवणार आहे, वाटलेल्या डाळीचे डाळवडे बनवणार आहोत. पाट्यावरही वाटता येतं. मला आता पसारा आवरायचा अजिबात मूड नाही आहे. सो माझ्याकडे मोठा खलबत्ता आहे. सो मी मोठ्या खलबत्त्यातनं डाळ वाटून त्याचं डाळवडे बनवणार आहे. तर कसे बनवायचे आता आपण बघूया. डाळवडे बनवण्यासाठी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. तर कमीत कमी ते दोन ते तीन तास भिजायला हवी. तर आता मी ती दुपारी भिजत घातली होती, काहीतरी एक दोन वाजता एक दोन वाजता घातली होती. आता वाजली आहेत सहा, म्हणजे ती छान भिजलेली आहे. आता तिला आपण ना वाटून घेऊया. ह्याला ना मी ॲक्च्युली खलबत्त्यात वाटणार आहे, पण जर तुमच्याकडे पाटा खलबत्ता काही नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पण ओबडधोबड वाटून घेऊ शकता. फक्त आपल्याला त्याच्यात पाणी घालायचं नाही. मी थोडी डाळ घालते आणि हे वाटून घेते. Don't know ह्याच्यात होईल का, नाही तर मला पाटाच काढावा लागेल. हळूहळू वाटायला हा होतंय.
आता आपली इथे डाळ आहे ना ती छानपैकी वाटून झालेली आहे. थोडीशी ओबडधोबडच आहे, अशीच हवी आपल्याला. आता थोडंसं त्याला पुन्हा वाटून घेते आणि मग आपण हे काढून घेऊयात. तर हे तुम्ही बघू शकता आपली डाळ आहे ती वाटून झालेली आहे. आता एका एका भांड्यामध्ये त्याला काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीची डाळ पण आहे ती खलबत्त्यामध्ये छान चेचून वाटून घेणार आहे. आता ही सुद्धा डाळ आहे आपली सगळी वाटून झालेली आहे. त्या डाळीला सुद्धा काढून घेऊयात. तर आपली डाळ वाटून झाली ना, तर इथे ह्याच खलबत्त्यामध्ये तीन ते दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, आल्याचं काही तुकडे आणि कोथिंबीर हे छान वाटून घ्यायचं. बेसिकली याचा ठेचा बनवून घ्यायचा आणि हे सुद्धा मिश्रण आहे आपल्या डाळीचं जे मिश्रण तयार केलं त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. आता इथे डाळीचं जे मिश्रण केलं होतं त्याच्यामध्ये आपण हा ठेचा पण ॲड केलेला आहे. तर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, त्याचप्रमाणे हळद, थोडं लाल तिखट आणि जिरं घालायचं आहे. त्याचप्रमाणे इथे आपण दुसरे मसाले म्हणजे धने जिरे पावडर घालणार आहोत. मी थोडीशी ना प्रत्येक ह्याच्यामध्ये बडीशेप पावडर टाकते. त्याचप्रमाणे इथे थोडासा ओवा घ्यायचा आहे. ओवाही छान हातावर चोळून त्याच्यामध्ये ॲड करायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित आपण मिक्स करायचं आहे. हाताने मिक्स केलेलं कधीही चांगलं, त्यामुळे ते छान एकजीव असं मिक्स होईल.
तर हाताने हे मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवा, ह्यामध्ये अजिबात सोडा घालायचा नाही आहे आणि पाणीसुद्धा घालायचं नाही आहे. आपण डाळ भिजत घातली होती त्याच्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये पाण्याचा हा अंश असणार आहे आणि याच ह्याच्यामध्ये आपण हे सगळे प्रकार म्हणजे मसाले आहेत आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हाताने व्यवस्थित ते छान मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे तळायला आपण कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आधी पीठ घालून बघायचं, म्हणजे तेल तापले की नाही आपल्याला समजतं. तर इथे थोडंसं थोडंसं पीठ हातात घ्यायचं व्यवस्थित, आधी त्याला आपण जसं लाडू वळतो ना तसं थोडंसं वळून घ्यायचं आणि एकदम हलक्या हाताने त्याला चपटा असा शेप द्यायचा, म्हणजे थोडंसं चपटं करायचं, कारण की ह्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आपण कुठलं पीठ वगैरे वापरलेलं नाही, त्यामुळे ह्याला बनवताना थोडंसं सावकाश आणि हलक्या हाताने बनवावं लागतं आणि ते हळूवार एकदम तेलात सोडायचं, पटकन तेलामध्ये सोडायचं नाही, नाहीतर सगळी जी डाळ आहे ती तुमची तेलामध्ये पसरून जाणार. ते सारखं आपण जशा भज्या उलटतो तशा हे वडे अजिबात उलटायचे उलटत बसायचे नाही, नाहीतर काय ते तुटून जाणार. अगदी सावकाश तुम्ही बघताय, अगदी सावकाश मी पण ते वडे आहेत एक ते दोन वेळाच फक्त त्याला पलटी मारायचं आणि काढून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता आपले वडे आहेत छान तळून निघालेले आहेत. असे थोडेसे लालसर होतोपर्यंत दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आहे.
तर आपले हे मस्त ना असे वाटलेल्या डाळीचे डाळ वडे इथे तयार झालेले आहेत. तुम्ही ह्याला चटणी सोबत वगैरे खाऊ शकता. ॲक्च्युली आता काय पावसाळ्याचं सीझन आहे, कोथिंबीर मिळणं जरा कठीण आहे आणि माझ्याकडे आहे ती फार कमी की त्याची चटणी होणार नाही. सो मी काही चटणी वगैरे बनवलेली नाही आहे. तर हा थंड झाला आहे. आता मी हा तुम्हाला जरासा ओपन करून दाखवते. मस्त आतपर्यंत शिज व्यवस्थित तळला गेला आहे. हम्म. डाळीचे वडे असतात ना त्याच्यापेक्षा पण खूप सुंदर टेस्ट लागते, एकच नंबर. आज माझा नवरा खूप खुश होणार आहे. का तर पहिली बात म्हणजे मी खलबत्त्याचा आज उपयोग केला, म्हणजे दरवेळेला मी शेंगदाणे वाट किंवा हे तेच वाट असं वाटण करत असते, पण आज त्याच्यामध्ये चण्याची डाळ वाटून वडे केले, त्याच्यामुळे त्याला फार आनंद होणार आहे. आणखी तो जाम फुडी आहे पण त्याला ऑथेंटिक टेस्ट लागते, म्हणजे जी आहे तशीच हवी, जरा पण इकडची तिकडे झाली की लगेच त्याचं तोंड वाकडं होतं. सो I hope त्याला आज आवडतील, मला तर आवडलेले आहेत. हे असं तुम्हाला काय काय दाखवते आणि मग मला खाऊन टेस्ट करावं लागतं, मग माझं वजन काय कमी होत नाही आहे, जाऊ दे. पण हे एकच नंबर झालेले आहेत, कुरकुरीत झाले, गरम गरम काढले की मस्त चटणीसोबत खायला घ्यायचे, मस्त.
लाल वडे.
डाळ वडे चण्याची डाळ वाटून केलेले आहेत.